नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार केंद्रातील सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. हा तोच दिवस आहे ज्या दिवशी केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी ज्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आणि तीन सदस्य समितीची स्थापना केली. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाली असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून एक प्रकारे समाधानच व्यक्त केले जात आहे. पण याच नव्या वेतन आयोगामध्ये काही महत्त्वाचे संकेत पण मिळू लागले आहेत. केंद्र सरकारकडून नव्या वेतन आयोगाबाबत अमुला आमूलाग्र बदलांचे संकेत मिळत आहेत. महत्त्वाची बाब अशी की या संदर्भातील प्राथमिक नियमावलीही जाहीर करण्यात येत आहे. सरकारी यंत्रणा अधिक सक्षम, तंत्रज्ञानाभिमुख आणि सेवाभिमुख होण्यासाठी पुढील वेतन आयोगामध्ये मोठे बदल राबवण्याचा केंद्राचा मानस असल्याचे एका उच्च अधिकाऱ्याने स्पष्ट केले. या बदलांचा भाग म्हणून केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी अनिवार्य डिजिटल कोर्सेस पूर्ण करावे लागणार असल्याची माहिती नुकतीच देण्यात आली. यापूर्वी पदोन्नती देताना प्रामुख्याने सेवा ज्येष्ठतेला महत्त्व दिलं जात होतं. मात्र आता सेवा कालावधीनुसार एकूण सहा डिजिटल कोर्सेस निश्चित करण्यात येणार असून हे कोर्स उत्तीर्ण करणे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.